आता आजच्या घडीला बऱ्याच ठिकाणी आपण याची नोंद घेतलेली आहे की अन्नद्रव्याची सूक्ष्मजीवांची संख्या कशी आपल्याला बदलता येईल, काय करता येईल, आणि त्यानुसार वेगवेगळे त्याचे क्रायटेरिया, पॅरामीटर पण ठरलेले आहेत. जीवांची संख्या CFU पर ग्रॅम अशी मोजली जाते, म्हणजे कॉलनी फॉर्मिंग युनिट, म्हणजे एक जी कॉलनी तयार होते जीवाणूंची, ती किती कॉलनी जीवाणूंची तयार झाल्या एका ग्रॅम मातीमध्ये, याच्या आधारावरती ते आपल्या लॅबोरेटरीमध्ये, तुम्ही जर बाजूला फोटो बघत असाल तर आपल्या लॅबोरेटरीचे सायंटिस्ट अशा प्रकारे ते पाण्या वेगवेगळ्या मातीचं डायल्युशन करून वेगवेगळ्या प्रकारे त्यामध्ये घेऊन शना आणि ते आपल्या लॅबोरेटरीच्या प्रोसेसमध्ये ठेवून शना त्याचं जीवाणूसंख्या सूक्ष्मदर्शकाखाली एक प्रमाणात मोजली जाते. आता जीवाणूसंख्या असायला पाहिजे किती? साधारणतः आजच्या घडीला आता आपण पोखराच्या अंतर्गत किंवा संभाजीनगर जिल्ह्यातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या माती परीक्षणामध्ये आपण सूक्ष्मजीवांची संख्या किती आहे हे आपण तपासली होती. तिथे असायला पाहिजे किती? 10 raise to 12 ते 16, बरोबर का? ही जीवाणूसंख्या चांगली म्हणजे समजली जाते की ह्या जीवाणूसंख्या असेल तर आपल्याला उत्पादन हे चांगलंच येणार, हे गृहीतक आहे, अझम्पशन आहे, ठरलेलं आहे. परंतु आपल्या जमिनीमध्ये, आपल्या भागातल्या जमिनीमध्ये 10 raise to 6 ते 10 raise to 9 याच्या आसपास बऱ्याच ठिकाणी आपल्याला सूक्ष्मजीवांची संख्या मिळालेली आहे. मग एकावरती 12 शून्य असलेल्या ठिकाणी आपल्याकडे एकावरती 6 शून्य इतकंच जीवाणू संख्या आहे. म्हणजे एकावरती 6 शून्य केल्या तर काय संख्या होईल? एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लाख, फक्त लाखामध्ये जीवाणू आहेत. आपल्याला तिथं काही कोटीमध्ये जीवाणू पाहिजे होते, काही कोटीमध्ये जीवाणू संख्या तिथं पाहिजे होती, परंतु तशी जीवाणू संख्या आज आपल्याकडे बघायला मिळत नाही. म्हणून आपल्याला अन्नद्रव्यांची उपलब्धता देखील हा प्रॉब्लेम होतोय. आणि कुठली बी जीवाणू संख्या जमिनीवर असेल तर जे काय गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया हे दोन प्रकार आहेत, गुड फंगस आणि बॅड फंगस, म्हणजे चांगले जीवाणू, मित्र जीवाणू, मित्र बुरशी, हे जो जमिनीमध्ये कायम त्यांची भांडणं चालू असतात. त्याचसोबत जे काही आपल्या पिकाला रोग करणारे जे जीवाणू आहेत, समजा जमिनीमध्ये फायटोप्थोरा बॅक्टेरिया आहे, हा आपल्याला जमिनीत फायटोप्थोरा फंगस आहे, हा आपल्याला पिकाला बुरशी आणण्याचं काम करतो, मुळांची सळ करतो. त्याच वेळेला रायझोबियम बॅक्टेरिया जे आहे जमिनीमध्ये ते मुळांना अन्नद्रव्याची उपलब्धता वाढवून देतं. मग जर तुमच्या जमिनीमध्ये चांगल्या बॅक्टेरियाची संख्या वाढली तर ऑटोमॅटिक जे खराब बॅक्टेरिया आहेत किंवा खराब बुरशी आहेत, जे काही पिकाला जमिनीला रोग आणायचं काम करतात, त्यांची संख्या ऑटोमॅटिक कमी व्हायला चालू होते.
समजलं? म्हणजे जर आपल्या जमिनीमध्ये जीवाणू संख्या वाढली तर ऑटोमॅटिक आपल्याला रोगापासून अटकाव होतो, रोगापासून बचाव होतो. ही काळ्या दगडाची रेघ आहे. त्यामुळं आपण ठरवायला आहे की आपल्या जमिनीमध्ये जीवाणू संख्या वाढली पाहिजे कशी. चांगल्या उत्पादनासाठी एकावरती 12 शून्य एवढं जीवाणू संख्या इथे पाहिजे, तर आपल्याला इथं तुम्हाला जीवाणूंची संख्या जर मिळाली तर तुमचं उत्पादन वाढण्यासाठी स्कोप राहतो. आता हिच्या कायसाठी काय करावं लागेल, जीवाणू संख्या वाढवायला काय करावं लागेल? महत्वाचं आहे विना मशागत शेती. आपण जेव्हा नांगरटी करतो, दर वेळेला दर उन्हाळ्यामध्ये नांगरटी करतो, नांगरटी करत असताना आपण खोल नांगरट करतो, त्यावेळेला जमिनीमध्ये असलेले जीवाणू त्या खोल नांगरटीमुळे वरती येतात आणि उन्हामुळे त्या जीवाणू संख्या बऱ्यापैकी ऱ्हास होते, कार्बनचा ऱ्हास होतो उन्हाळ्यामध्ये जमिनीतल्या, त्याच वेळेला ह्या जीवाणूंचा देखील ऱ्हास होतो. म्हणून खोल मशागत न करता किंवा विना मशागत शेती जर केली तर आपला प्रकार आपल्याला चांगल्या जीवनसंख्या वाढायला स्कोप मिळतो. आपण हे पोखराच्या प्रोजेक्ट अंतर्गत संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे जे काही शेतकऱ्यांसोबत आपण काम केलेलं आहे 3 वर्ष त्यामध्ये, त्या 3 वर्षामध्ये आपण बऱ्याच शेतकऱ्यांचं दाखवून दिलेलं आहे की तुमची जीवनसंख्या या कारणामुळे वाढलेली आहे, त्याचा मोजून दाखवले आपण हे या गोष्टी आपण केल्या. तर त्यानंतर महत्वाची गोष्ट आहे की जीवाणूंचा वापर. आता जीवाणू खत आज बाजारामध्ये आता प्रोमॅसिस ए नावानं जीवाणू खत मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तर तुम्ही ते एकरी 1 लिटर दर 6 महिन्याला, 4 महिन्याला, 2 महिन्याला, जे काय गरजेनुसार, तुम्ही जर जीवाणू संख्या तपासली किती आहे, 3 असेल तर एवढं, 2 असेल तर एवढं, 5 असेल तर एवढं, 6 असेल तर एवढं, 10 असेल तर एवढं, हे काय ठोकताळा आपल्याला बांधता येईल. त्यासाठी जीवाणू संख्या तपासून घ्या. म्हणजे आपल्याला जैविक खतं एकरी 1 लिटर या प्रमाणामध्ये वर्षातून किती वेळा वापरायची, 5 वेळा, 2 वेळा, 4 वेळा, हे आपल्याला ठरवता येईल. तर आपल्याला त्याचा वापर करून आपल्याला जीवाणू संख्या वाढवता येईल. त्यासोबत आपल्या जमिनीमध्ये चांगले कुजलेली शेणखतं जमिनीमध्ये आपल्याला उपलब्ध असेल तर, त्यानंतर गांडूळ खत आपल्या भागामध्ये आपल्या जर आपल्या शेतातल्या ह्याच्यापासून आपण तयार केलेलं असेल तर वापरायला हरकत नाही, त्यांना आपल्याला जीवाणूसंख्या वाढण्यास मदत होईल. जमिनीत टाकण्यासाठी जी आपण रासायनिक खतं वापरतो किंवा रासायनिक औषधं वापरतो, ड्रिंचिंग करतो किंवा ड्रीप सोडतो भयानक प्रमाणामध्ये, त्याचा वापर कुठेतरी मर्यादित प्रमाणात आणला पाहिजे, कमी केला पाहिजे. याच्यावरती आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे, तर आपल्याला जीवाणू संख्या जमिनीमध्ये वाढायला मदत होईल. त्यानंतर जमिनीतल्या पिकाचे अवशेष म्हणजे ऊस तुटला की आपण फळ पेटवून देतो, गव्हाचं रान मोकळं झालं की गव्हातलं भुसा पेटवून देतो. हे प्रकार न करता आपल्याला त्या पिकांचा अवशेष न जाळता त्याच्या कुट्टी करून किंवा त्याच्या सरीमध्ये दाबून दिलं तर फायदा होईल. आपल्या याच्या अंतर्गत आपण बऱ्याच लोकांना, हळदीच्या शेतकऱ्यांना त्यांचा जो पाला आहे मोठ्या प्रमाणात, जवळजवळ एकरी 1 टनाच्या आसपास पाला निघतो हळदीमध्ये. ऊसामध्ये जवळजवळ एकरी 4 टनाच्या आसपास पाला निघतो, तो ऊसाचं पाचक निघतं. ते पाचक न जाळता आपल्या जमिनीमध्ये गाडलं तर एक चांगल्या प्रकारचे शेणखत किंवा चांगल्या प्रकारचं जेव्हा आपलं एक जे खत आहे ती तयार होतं, फार्म यार्ड मॅन्युअर, आणि त्याअंतर्गत आपल्याला जीवाणू संख्या वाढायला मदत होते. धन्यवाद.